तू कौन लेके आया?
कसला खंडाला जाऊ, कसला घाट आहे?
कौन लेके आया ये?
कसारा घाट दुकानी भरला वाट शिर्डीची दिसत नाही.
ये लोटांगणे घाला. आणि माझे फॅन्स बघा, इथे पण फॅन्स भेटलेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही म्हणजे आता निघणार आहोत बाबांच्या भेटीला, saibaba ंच्या भेटीला. तर आज म्हणजे आता किती वाजले किती वाजले साडेआठ वाजले. आता जेवण बिवून मस्तपैकी झालेलो आहोत तयार. बॅग बिग अगदी अशी भरलेली आहे मजबूतपणे बघा. तर चला, आमची मंडळी तिथं रस्त्यावर आहेत, तर त्यांच्या तर जाऊ. तर चला, तुम्हाला गाडीमधला आमचा ड्रायव्हर बघा आणि साईडला मेन ड्रायव्हर आणि साजिद भाईचं आगमन. किती टाइम लावायचा फोन, किती टाइम लावायचा
shirdi जाना है, क्या भेज दूंगा, आ जाओ.
पण मना सांग किती टाइम लावायचा? एवढा टाइम कधी आलो भाई? सकाळचे आलो ना मी.
भाऊ काम होता शॉपमध्ये शेवटचा टॅटू केला मी सात वाजता घेतला शेवटचा टॅटू, आठ वाजता कंप्लीट केला एक तासात.
खाऊ आहे काम होता, जावाच आहे का नाही आपल्याला? पण जावाच आहे का नाही सांग.
काम पहिले ब्रो. बहुत मिस करीन
तर साजिद, तू काय बोलू शकतोस प्रथमेश भाईला?
भावाला, भरपूर मिस करीन मी, भावाला भरपूर मिस करीन.
हा काय यार, काय त्याचा चेहरा यार.
बाबाजी बुलाए, चलो.
चलो आ जाओ अंदर.
मेरे को बुला रहा था, मेरा बाबा मेरे को छोड़ नहीं रहा है.
बस
तू एक तासासाठी रूम घेशील. गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, आमची गाडी निघालेली आहे. तर चला आता आम्ही चाललेलो आहोत बाबांच्या भेटीला. साई बाबा की जय.
जय. आम्ही लय म्हणजे आफ्टर लॉंग टाइम आता ट्रिप करतो करतो तर चांगला दर्शन होते आम्हाला. फक्त एवढंच वाटतं का मी तर खरंच सांगते, म्हणजे असं नाही मलाच लाज वाटते कधी कधी. मी फर्स्ट टाइम म्हणजे shirdi ला सेकंड टाइम चाललोय, पण बाबांच्या ते याच्यापर्यंत मी अजूनपर्यंत कधी गेलो नव्हतो.
दर्शनाला दर्शन तरी
कारण पण आता खराच म्हणजे खास आम्हाला दर्शनासाठी आम्ही आज लवकर निघलो, कारण उद्या गुरुवार आहे आणि एवढी गर्दी असेल.
तरी भाई लवकर निघायचा होता तरी एवढं लेट आला.
राजा समजून घे, काम असतो बाबा, काम असतो.
अरे समजला भाई, जाऊ दे, चल जाऊ दे. आपण आता आला, आपण निघालो, आपण आता तिथं जाऊन मस्त एन्जॉय करू.
om sai ram. हा
तर चला मित्रांनो, तुम्हाला मधीत मधीत काय मस्तपैकी असा पॅच दाखवायला मिळाला आणि एटीएम मध्ये जाऊ काय हा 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 ते तुम्ही समजून जा कसला माझ्या ना खांजा
आपल्याला उद्या एटीएम जवळ थांबायचं आहे, आपल्याला मांजा मांजा घ्यायचा आहे, मांजा कमी पडतोय. हा मांजा म्हणजे ए वेगळा काय नाही, मांजा म्हणजे पैसा.
म्हणजे पैसा. तरी कम से कम ना एक करोड आणि पासवर्ड आम्हाला दिसला पाहिजे. माहिता हे कोणता स्टाईल आहे? हा दिसला दिसला दिसला. आणि तो आ पाच लाख कितना आहे मोज?
अरे माझा एटीएम सो
चारशे रुपये नाही, पाचशे पाहिजे.
एटीएम मोल आतमध्ये.
बाबा शंभरच्या दोन आणि तीनशेच्या तीन.
हे पाचशे आहेत ना?
हम्म, तर बस होईल ना.
Thank you, धन्यवाद, thank you, bye bye.
तर चला ATM ला बाय Bye. जास्त म्हणजे एक्स्ट्रा टाका सांग सीएनजी.
Extra त्याला सांगतो, चले माझ्याकडं
सीएनजी भाई.
ये.
हम्म, चला. तर साजिद भाई काहीतरी आपला भाईचा मित्र आहे तिथं कोणतरी, तर कोण आहे भाई? वळखीवर तरी दोन लाखाची सीएनजी आली पाहिजे हो दादा.
फुकट फुकट
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
फुकट भाई, हे बघ आपला दिल दिल की दोस्ती बोलते ना, अरे की दोस्ती ड्रायव्हर कुठे पण हे दिल की धडकन.
वळखीवर तरी नाही नाही. दिल की धड़कन म्हणजे दो दो दिल इधर तेरी जान है तेरे दो वाले. आणि आता आम्ही सीएनजी आणि पेट्रोल भरून निघालेलो आहोत आणि एकदम आमची फुल केली आहे टाकी बिकी आणि सीएनजी पण फुल केलेली आहे.
चाल मी सांगतो जरा, मी आता shirdi ला निघलोय, म्हणजे गाडीत आहे, बघला फ्री झाल्यावर बघतो. हा चालेल चालेल, हा बघतो, फ्री झाल्यावर बघतो दादू.
तर म्हणजे काय खपली नाही पाहिजे आम्हाला, जर खपली नाही तरी आमचं गॅस आहे ना आमच्यामध्ये, ते आम्ही टाकून देऊ.
चालेल चालेल.
म्हणजे जेणेकरून कशी म्हणजे अशी गाडी पळाली पाहिजे का एकशे ऐंशीची स्पीडला, म्हणजे डायरेक्ट shirdi. ऊ तर चलो चलते shirdi बाबा के दर्शन के लिए.
चालू की टन किती चालू की टन गाडीवर नाव बघा काय, मला घेऊन चला आता हिला
मला घेऊन चला आणि याला कुठं घेऊन चला आणि घेऊन चला, चला हिला घेऊन चला.
मला.
आणि निघालेली आहे आणि तीच तो माझा फेवरेट. आणि त्या साईडला चाललंय. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
काय घेतोस?
आपल्या जर आजचे जरा असं म्हणजे अकरा बारा नंतर आपल्याला भूक लागते ना ती, त्याच्यामुळे तर ड्रायव्हरला आणि आपल्या लोकांना ते खावायला घेते.
हा असं
तर पैसे तो ते देणार आहे, आपण फक्त खावायला घेणार.
कोण कोण? बाबा बाबा गलपास गलपास. मांजा कोण देगा? मांजा कोण देगा?
म्हणजे आहे का हमारे पास सर बॅग है, उसमें कुछ नहीं, खाली बॅग है.
<laughs> शो शो शंभर रुपये कर रे. हे बाई, हे पण घेतलं ना लिमटी, घेतलंच नाही तर
बोल सगळ्या. पन्नास सत्तर
हे त्याला त्याला हिसाब नाही जमला, तुम्ही बघा.
वन फोर्टी
<laughs>
वन फोर्टी आलंय म्हणा ते.
वन फोर्टी म्हणजे किती?
वन फोर्टी म्हणजे एकशे चाळीस. एकशे चाळीस.
एकशे चाळीस नाही, एकशे चौदा असतील बघ.
इंग्लिश मिडियमला शिकत होता शिकत होता अजित
एकशे चौदा असतील बघ.
ते
आपण जो किती तास पुरल खावाला करा सांग.
shirdi ला पोचला पाहिजे.
shirdi मन वाटत shirdi ला पोचल.
अरे पण कसं रा- रात्रीचं कसं ड्रायव्हरला, आपल्या ड्रायव्हरला जरा झोप येते ना, त्याच्यामुळं हा प्रोटीन.
हम्म
आणि आ- तुम्ही लोक माहित आहे किती तोंडावा होतो असं असं असं.
म्हणजे आमच्या इथं नाव आले, तुझा नाही.
तू तुला कुठं उपवास, तू बाबांचे जाईपर्यंत कायच नाही खात.
मी साधा बोलाय रे, मी साधा बोलाय रे यार.
मला माहिती होतं, आता मी बोललो नाही, आता मी बोललो म्हणजे कायच नाही खात.
काय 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 हा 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 काय म्हणला?
आमच्या घाण गेली.
झाली झाली सुरुवात. आली नाही दुकानाशी काय चिप्स आणला घरी लगेच खाला. मंगाशी चिप्स घेतला घरी तर सगळा खालास. ओरिओ पण तुम्हीच खालीस, ती बांगड्या पण तिने खाल्यास, चिप्स पण तुम्हीच खालास.
माझा ड्रेस छोटा आहे.
म्हणजे आम्हाला काय ठेवायचं काय रे? सगळा तुम्हीच खालास तर आम्हाला काय राहणार आहे काय?
दोन तास झालं मी फोराला बघतोय, फुल झालंय, झोपतच नाहीये.
म्हणजे आम्ही झोपणार नाही भाई, कोणी ठरवलंय झोपला तर खपला.
जरा जरा प्लास्टिकचा आवाज आला ना उठताना लगेच. मंडळी धुका बघा, धुका निसता धुका. आता आवाज येतोय का नाही माहिती नाही, पण लय धुका आहे.
धुका आणि आम्हाला धुका बघा मिळलाय खंडाला घाटामध्ये.
पाऊस पाहिजे होता पण धुका आहे आता. तुम्हाला धुका बघायला भेटलाय आम्हाला धुका.
खंडाला घाट धुक्याने भरला वाटा shirdi दिसत नाही.
लाईट कर तुझी, कर लाईट कर. हा खंडाला घाट आहे का रे? हा खंडाला घाट आहे का?
लोणावळा कसला घाट आहे?
लोणावळा घाट आहे का? ए इसको किसने किसको लेके आया रे? इसको कौन लेके आया?
कसला खंडाला नाही कसला घाट आहे?
कौन लेके आया ये?
कसा रा घाट दुक्याने भरला वाटा shirdi दिसत नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एक दोन तीन सारे म्हटले सारे खबरदार, पहिला परेड करताना मी पांडू हवरदार. तर मित्रांनो आता आम्ही थांबलो जरा रस्त्यात.
पांडुराव का बोलता
अगं सांगू कशी बोलू कशी,
पाऊस पण नाही.
अगं तू माझी मंजुला गोड तुझा गाला जाऊ नको,
ये लाजू नको,
अगं ये जवळ ये,
अगं ये जवळ ये, लाजू नको. मित्रांनो तुम्हाला एक सोडाच होऊन जाणार आहे. आम्ही फक्त बारा किलोमीटर आहोत shirdi ला पोहोचायला.
आणि पहिला कसा दादा कोणक्याचा नाटक कसा तुम्हाला समजला काय समजला?
ए लागली, ठेव नको लावू मामा. होता इकडे कडे कडे कडे
तू तू ना गाडीच्या
नाटक दिला रस्ता नको जाऊ.
हा
इकडे इकडे बघ, इकडे इकडे.
चला.
बार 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 बार.
बारा किलोमीटर फक्त, बारा kilometre. Bye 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 bye.
चला. Bye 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 bye. आम्ही आता निघालो.
Two hours later.
तर मित्रांनो, आता आम्हाला एक भाऊ भेटलेला, तो आम्हाला रूम देतोय, तर त्याला थोडासा आता आपण छकडा लावू.
आणि आम्ही साईनगरीमध्ये प्रवेश केलेला आहे, shirdi मध्ये प्रवेश केलेला आहे.
आम्ही साई shirdi मध्ये आलेलो आहोत.
आता तुम्हाला मस्तपैकी om sai ram.
आता om sai ram बोलो, om sai ram, om sai ram, om sai ram.
आता अंग धुवल्यानंतर आम्ही तुम्हाला दर्शन दाखवू,
आता मस्त आंघोळ विंगोळ करू, आधी रूम बघूया आपण, तर आपला आवडतात काय, आणि मग तुम्हाला दाखवू त्याच्या पुढे जाऊन.
दाखवतो. चला सीन ऑन.
तर चला. नाही तुला पण थोडं लागलं नाही. आता मी सांगतोय. इथे तर माहिती नाही, दोन काय गाडी आहे, दोन दोन काय तीन किलोमीटर पुढे जाईल असं.
तर
त्या कोरोना तुला नाराज नाही करणार.
आणि नाही सांगतो, त्याला फोन लावा, तो मला ओळखतो, मी पण त्याला ओळखतो.
तो मित्र पण इथलाच आहे भाई. हा. ओळखत ओळखत असेल.
तर तुम्ही त्याला फोन लावा, पाच वेळ सात सातशे रुपये देतोय म्हणा.
मी आता मुंबईवर याच्यामध्ये करून
ते काम झालं, ते जाऊ सहाशे पन्नास मध्ये, बस त्याच्यावर काय बोलतो.
ये लोटांगणे घाला.
तर मला गाडी
तर नाही, मी काय म्हणते, गाडी आपली पार्किंगला याच्यावर आणू शकतो का आपण खांदा मारून? या या या. आणि मी बघा, आणि इधर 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 इधर. अरे मित्रांनो, आता आम्ही अंगबिंग धुवून बघ दादू बिदू सगळेजण अंगबिंग धुवून मोकळं झालेलो. फक्त एकटाच आतमध्ये वाघ बसलेला आहे आमचा.
एक फोटो आतमध्ये बाथरूम मध्ये आहे, त्याने अर्धा तास घालवलाय. मला आता काय काय होतं काय समजत नाही.
मागून संपल आली. चला आता डायरेक्ट
बाहेर भेटू उतरताना तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवू. चला डायरेक्ट देवलाच नाही व्हिडिओ होणार.
हा
हा मंडळी, बरी आठवण आली.
मोबाईल
मी काय बोलतो, तिथं मोबाईल अलाउड नसेल आतमध्ये, फोटोग्राफी अलाउड नसेल, तर जेवढा पण पॉसिबल आहे तेवढा आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. कारण तुम्ही पण तुम्हाला पण माहिती आहे, आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर कुठलाच मोबाईल वगैरे किंवा सोशल आपल्या कॅमेऱ्याला अलाउड नाही करत.
अलाउड नाही.
त्याच्यामुळे जसं आम्हाला दाखवतो थोडक्यात थोडक्यात आम्ही दाखवू, जसं बाहेर आम्ही निघू दर्शनानंतर तसं तुम्हाला डबल आपण ब्लॉग आपला कंटिन्यू चालू राहील.
कंटिन्यू चालू ठेवू.
आता अर्पणकडे फोन देतो, तर मी आता तयार होतो.
चला मंडळी, पुढे बघू आपण म्हणजे काय आहे ते मज्जा. तर चला.
खिडकी लावती
आणि
मंडळी, मोबाईल नाही आपला, मोबाईल ठेवायला लागतो शेवटी. मोबाईल आतमध्ये
मोबाईल मोबाईल ठेवायला लागेल अजित.
हो, मंदिरात अलाउड नाही.
अलाउड ना,
चेकिंग मध्ये एकाचं नाव सांगा जमा.
जाऊ द्या.
तर मित्रांनो चला, तुम्हाला आता काय आतमधलं काहीच नाही दाखवू शकत, सॉरी मित्रांनो.
सॉरी गाईज.
तर पुढे बघा व्हिडिओ कशी होते ती. आता माझे तर मूडच खराब झालाय, कारण तुम्हाला अरे यार मना त्यांना दाखवायचं होतं ना.
नाही नाही, मूड नाही खराब करायचा. आपण तिकडे सेल्फी पॉईंटला जाऊ. सेल्फी पॉईंटला जाऊ दादा, सेल्फी पॉईंटला आहे ना तिकडे देतात समोर. मग चालेल, आपण तिथे जाऊ.
नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवू कंटिन्यू. तर चला मित्रांनो, पुढे बघा व्हिडिओ.
चला चला चला, मोबाईल द्या. Bye bye.
तर मित्रांनो आता काय तुम्हाला सांगू, तब्बल म्हणजे पाच साडेपाचला आम्ही आतमध्ये गेलो दर्शनाला आणि आता वाजलेलं आहे ते साडेसात वाजलं. मंदिर की आरती
म्हणजे मेन म्हणजे आतमध्ये मोबाईल आम्हाला अलाउड नाही केला नाही, तुम्हाला सगळं दाखवलं असता, कारण कोणाजवळच मोबाईल नव्हता.
दाखवला असता. तर मित्रांनो तुम्ही स-,
आम्हाला वाटलं की मोबाईल घेतले असेल, पण कोणाजवळच मोबाईल नव्हता.
तुम्ही समजून घ्या आता कसा त्या.
समजून घ्या. आणि तुम्हाला होतं एरिया दाखवतो आम्ही तिकडे जाऊन आतमधला एरिया दाखवू.
हा तर त्या साईडला जाऊन तुम्हाला दाखवते काय काय ते मंदिर दाखवतो तुम्हाला पूर्ण दाखवतो.
नाही नाही आपला मंदिराचा एरिया, कलर्स वगैरे दाखवू.
तर चला तिकडे जाऊ. आणि लाडूची आमची फॅक्टरी आहे, आतमध्ये लाडू बनवतात, इकडे फॅक्टरी आहे. तर लाडू बिडू घेऊन झालेले आहेत आता. आता चला साजू ते बरोबर ना तुला लाडू मिळलं? किती घेतलंस?
बुंदीचे लाडू म्हणजे कोणी तीस तीस लाडू आहेत
तेहतीस सांगलेलं तुला, तेहतीस.
तिघांचे. दहा दहा भेटले नाही नाही सॉरी पंचवीस घेतले.
पण तुला तेहतीस सांगलेलं ना?
इथं मूर्ती घेऊन दादा तुम्ही स्वतःही बनवता की कोणा तुम्हाला मार्केट आहे पूर्ण?
हे आपले स्वतःच आहे.
अच्छा, कशाने बनले जाते ते?
हा, होलसेल पण. हे मार्बलचं आहे. हो, साच्यातले हे या इकडे साच्यातल्या ह्या मार्बलच्या.
मार्बलचं आहे का? ते साच्यामध्ये टाकताय का पहिलं? अच्छा, मग हे कसं बनवतायत?
हा, हे हँडवर्क मूर्ती आहे ती.
अच्छा,
हा, याचं फिनिशिंग ही लॅकर आहे, जी शायनिंग येते.
हा ही मस्त वाटतं. कुठे ठेवायची? कुठं आहे?
देवरण देवरण ठेवायचे, देवरात ठेवायचे, देवारात
हा युट्यूबला कुठे ठेवतो? देवार आहे ना, एवढी मोठी ठेवशील?
देवर नवीन घ्यायचं ना त्यांना.
अच्छा, पण एवढी मोठी घेणार ठेवणार आहे?
नाही ते एक विसर्जन आहे ते करायचे आहे आणि ही त्याला ठेवायची.
दुसरे ती विसर्जन करायची आहे.
ही मान
बघा दिसायला मस्त वाटतं एकदम, पण ती मोठी नाही वाटत जास्त.
नाही नाही एक नाही काय पण
देवारा मोठा असेल मग काय नाही, देवारा मोठा मग घेऊन टाक.
देवर मोठा आहे.
या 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 भाऊ.
की असा प्रसाद घेऊन सगळा घेऊन झालेला आहे आणि दोघ जण आमचं मित्र गेलेले आहेत पुरं आणि दोघ जण <laughs> आणि माझे फॅन्स बघा इथे पण फॅन्स भेटलेले आहेत.
रूम
भवरा भवरा घेते भवरा.
याने तर माझ्या डोक्याची अशी वाट लावली नाही अख्खे घेता घेता इथं. थांबा तुम्हाला रूम काय
या आणि माझा आहे का? यो माझा आहे यो. यो इथं मी पकडतो तुमची पिशवी, मी काय नाही घेतला.
ये कोल्हापुरी ठीक आहे ते.
पण लाल केलेलं फक्त तिथे त्यांनी कुकू लावून लाल केलेलं आहे, त्याच्यामुळे मला समज लगेच कॉपी
हा कॉपीराईट येईल लगेच.
कॉपीराईट येईल.
तर चला आम्ही आता जातो ना आता रूम मध्ये.
जातो आता, लय भूक लागलेली आहे, आधी काहीतरी खाव बाहेर. आणि निखिलला कॉल कर, निखिल कुठे आहे तो? आता आलो ना आम्ही शेवटी हॉटेलमध्ये आणि या इडली, कांदे पोहे आहेत, मेंदूवडा आहे, पापड आहे, वडापाव आहे आणि शिजते ते काय पुरी भाजी का भाजी शिजते का?
इडली आहे, कांदा पोहे आहेत, मेंदूवडा आहे, पुरी भाजी आहे, पुरी भाजी आहे, चिकन भाजी, चिकन भाजी,
आणि आमचा चिवडा चिवडा.
आलू मटर पुरा आहे, ब्रँड आलू मटर.
हा मग काय खायचं बोल?
बटाटा वाटाणा ना.
खायचं का बोल? खायचं का बोल?
इडली, डोसा, मेंदूवडा, पापड, कांदा पोह, चिवडा.
तुम्हाला वेगवेगळं सांगायचं असं काय एकच सांगायला पाहिजे असं काय नाही. एक डिश तोपर्यंत कांदा पोहे देते का?
बस बस अरे समोर.
भेटेल ना? चला.
आणि मेंदूवडा आलेला आहे निखिल भाईचा.
तीन आहे, तीन मेंदू वडा, तीन सांगतो.
किती? तीन काय त्याच्यात दोनच झाले ना बघ,
हा
तीन प्लेट. अजून एक आलेला आहे तिकडे तिकडे तिकडे.
इकडे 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 त्याने काय आणलंय? बाबाला पोऱ्या काय टाकलाय का?
मेंदूवडा,
शंभर या
सांबर खाओ, सांबर, इडली में सांबर, सुंडी में सांबर, सांबर सांबर सांबर.
इधर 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 या तुला आणलं
आपल्याला सांगते ती
इधर
आणि स्पेशल थाली
पापोर आहे का?
पाप पापरा पापोरा पुरा आहे पुरा.
पापोरा आहे. पुरी आहे का? पुरा आहे.
अजून काय त्याच्यात? अजून काय त्याच्यात?
कांदा
आणि माझी भेलपुरी नाही, शेवपुरी नाही, कांदापुरी. हां कांदापुरी, कांदापोहे
अरे कहना क्या चाहते हो?
खाऊया. साजिद भाईला दुसरी प्लेट आणि शेवपुरीची. कसा खाऊ ते बघा, एक नंबरचा खादा आहे ना.
गरम आहे, गरम आहे.
आम्हाला सांगते किती खाता ना किती नाही.
काय खाला मी?
काय नाही तुला नाही कोण बोलला, तुला कोण बोललाय?
काय खाला मी? पापोर.
A few minutes later.
यांना रूममधून हाकलवलेलं आहे. हे बघा बॅगा बिगा कशा घेतलेल्या आहेत बघा. साऱ्यांना काय काम धंदा नाही करता येत ना. धीर घे बरोबर आहे. काय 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 शनी शिंगणापूरला तर आवाज आहे आता.
बॅग टाका मागं, कोणची टाकता होती.
अय बॅगा टाका, अय बॅग दे ती, ती दे बॅग.
यो लवल रासा
लवल रे, त्याला काय अक्कल नाही.
मगाशी सगळं काय ना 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 साई बाबा की जय, sainath महाराज की om sai ram, om sai Ram, Om Sairam.
बाबा की जय जय, Om Sairam, Om Sairam. तर मन मित्रांनो आता आम्ही फायनली म्हणजे साईनगरीमधून आता एक्झिट होतून अजून साईनगरीमध्येच आहो.
पाच किलोमीटर जाऊन shirdi सोडतोय.
आता डायरेक्ट
ओम साईराम, ओम साईराम.
आता डायरेक्ट आम्ही श सी एन जी टाकू, नंतर डायरेक्ट प्रवास करत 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 आम्ही जाऊ शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर. तिथे जाऊन तुम्हाला दाखवू दाखवू. तर चला मित्रांनो, तिथे जाऊन दाखवू शनी शिंगणापूर. तर चला आमच्यासोबत राहा, पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि इतक्यापर्यंत मजा आली असली तर नक्की आता बघतच राहा. तर चला.